आज एखतपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या ठिकाणी आवताडे साहेब यांच्या साई नर्सरीमध्ये आलेलो आहे. या नर्सरीमध्ये बहुतांशी केशर आंब्याच्या जातीची कलमं आहेत. त्याचप्रमाणे पेरू, सीताफळ, विविध फळझाडांची कलमं या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतःच्या फार्मवर विविध फळबागा लावलेल्या आहेत. त्या फळबागाच्या अनुषंगानं आम्ही त्या बागेमध्ये व्हिजिट केलेले आहे. ती फळं झाडं कशी जोपासलेली आहेत, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे, याची प्रत्यक्ष त्यांच्याकडून माहिती घेतली. अतिशय चांगल्या प्रकारे रोपं आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे बागा आहेत आणि हार्वेस्टिंग झालेली फळंसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आहेत. अगदी 150-200 रुपये किलोप्रमाणे सुद्धा जाणारी फळं केशर आंब्याची त्यांच्या बागेमध्ये आज रोजी हार्वेस्टिंग केलेले आहे आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करताना ठिबकमधून जे अन्नद्रव्य सोडण्याचं त्यांनी जे सांगितलेलं आहे कला अतिशय चांगला आहे. कमी आपल्याला अन्नद्रव्य लागतंय, औषधाची खताची बचत होते, मल्चिंग आहे. अशा चांगल्या टेक्निक्स त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बागेवर वापरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चांगली कलमं तयार केलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांना कलमं आवश्यक असतील त्यांना मी या ठिकाणी असं आवाहन करतो की त्यांनी साई नर्सरी एखतपूर या ठिकाणी यावं, प्रत्यक्ष नर्सरी पाहणी करावी आणि या ठिकाणी खात्रीशीर आंब्याची रोपं खरेदी करावी. धन्यवाद.
त्यामुळे साहेब आपण
नमस्कार. सर्वप्रथम या एकत्र या गावामध्ये ही नर्सरी पाहिली, आंब्याची झाडं पाहिली. यामध्ये एक टेक्निक सर्वात विशेष वाटली म्हणजे झाडांची विरळणी, त्यातले महत्त्वाचे टप्पे, कुठल्या टप्प्यावरती विरळणी करावी, हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट इथे शिकण्यास मिळाली. आणि ह्या नर्सरीतून केशर आंब्याची झाडं भरपूर शेतकऱ्यांनी घ्यावी असं मी एक शेतकऱ्यांना आवाहन करतो. आणि नर्सरीमध्ये इतरही झाडं आहेत, जशी पेरूची झाडं आहेत, पुन्हा अजून सीताफळाची नर्सरी आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी इथून घेतल्यानंतर एक चांगलं जे मदर प्लॅन वगैरे आहेत ते उपलब्ध आहेत. त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि
आता साहेब माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. आता आपण जे आता अंतर बघितले सगळ्या आपल्या बऱ्यापैकी दोन तीन चर्चा झाली लागवडीच्या अंतरावर, कारण आजकाल जे चालू आहे इस्रायल टेक्नॉलॉजी किंवा जर्मन असेल किंवा घन पद्धत, अतिघन पद्धत, तर आता तुम्ही काय सांगाल शेतकऱ्याला बाबा लागवड अंतर किती पाहिजे? म्हणजे तुम्ही आता कोणत्या मतापर्यंत पोहोचलाय?
नाही, मी ॲक्च्युली हाय डेन्सिटी याच्यापेक्षा कमी अंतरावरच्या पण बघितल्या, याच्यापेक्षा जास्त अंतरावरच्या 15 बाय 15, 15 बाय 10 आणि अगदी 12 बाय 3, 12 बाय 5 अशा बघितल्या.
हां हां
ज्याचे त्याचं वैयक्तिक मत असेल, पण मी बऱ्याच बागा बघितल्यानंतर आणि पूर्ण लाईफचा जर आपल्या झाडाचा पूर्ण उपयोग घ्यायचा असेल तर माझं वैयक्तिक मत आहे, मला असं वाटतं म्हणजे मी 14 बाय 7 लावणार आहे.
ओके, 14 बाय 7 तुम्ही आता हे फायनल केलं.
हां, 14 बाय 7 जर केलं तर काय होईल, म्हणजे दोन रांगेतलं अंतर 14 आणि दोन झाडातलं 7, काय होईल आपल्याला मध्ये जे इंटरकल्टिवेशन जे बोलतो, रोटर वगैरे वापर, आंतरमशागत करता येईल, ब्लोअरनी फवारणी करता येईल.
ओके, आंतरमशागत करायला करतो.
त्यामुळं मध्ये दोन रांगेतलं अंतर 14 फूट ठेवलं तर बरं योग्य राहील आणि 7 फूट केलं तर ठीक आहे. म्हणजे आपल्याला एक हाय डेन्सिटीचा त्याची ती रांग झाली पाहिजे.
दोन झाडं जर 7 फुटावर असेल.
म्हणजे टेबल प्लॉट असा सेट झाला पाहिजे.
हां, तर म्हणजे मला वैयक्तिक वाटतं 14 बाय 7 जर हे केलं म्हणजे मी त्या अंतरावरती लावणार आहे.
लावणार आहात.
हां.
साहेब, आता छाटणीबद्दल आता आजकाल आपल्या आता तुमच्या आटपाडी भागात किंवा सांगोला भागात मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तर बागा आपल्या त्या दोन तालुक्यात व्हायला लागलेत, कारण की डाळिंब क्षेत्र कमी झाल्यामुळे लोकांना पर्याय नाही, भुसार पिकाला मजूर मिळत नाही.
व्हायला लागलं.
मग आता ज्या आता बागा आहेत बऱ्यापैकी म्हणजे 3-4 फुटावर 5 फुटावर लागवड केली जाते, त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे
नाही, 3 आणि 4 फूट हे अंतर फारच कमी आहे.
हा
भविष्याच्या दृष्टीनं हे एक लाईफ टाईम पीक आहे.
हा
15-20 वर्ष शेतीमध्ये राहणारं पीक आहे.
ठीक आहे.
ह्याचा जर पुढचा विचार केला तर 3 फूट 4 फूट म्हणलं तर मधली काय रोपं आहे ती भविष्यात मरणार आहेत, तिची वाढ होताना ते रोपं एकत्र येणार आहेत, त्यांना सूर्यप्रकाश मिळणार नाही.
एकत्र येणार.
एकूणच जागेची व्याप्ती जी आहे ती फार कमी होणार आहे त्याला.
हो ना.
त्याच्यामुळे 7 बाय 14 हे एक चांगलं आयडियल अंतर आहे.
अंतर आहे.
त्या हे मिडल अंतर आहे, ह्या अंतरानं लागवड करावी, भविष्यात ही कुठली अडचण येणार नाही. हे योग्य अंतर आहे.
ओके. त्यानंतर आता तुम्ही आपलं छाटणीचे व्यवस्थापन बघितलं, मोठ्या झाडात पण आपण छाटणी विरळणी मोठ्या फांद्या केलेल्या पण आपण पाहिले किंवा लहान झाडातले पण आपण जवळ 3, 4, 5 छाटण्या पाहिल्या.
हं, हं, हं.
त्यानंतर आता फळाची जी तुम्ही बघितले म्हणजे 2.5 वर्षापासून 15-16 वर्षापर्यंत जे फळ आपण सगळ्या 7-7.5 वर्षाची पण बाग फिरलो, तर ते फळांची तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
हां. हां. हं, हं. एक विशेष मध्ये मी तुम्हाला मगाशी बोललो, मी बऱ्याच बागा बघितल्या, पण एवढ्या कमी पावसाच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण पाणी खूप कमी आहे. म्हणजे माझ्या गावाकडे असंच परिसर आहे. तरी पण मी तुम्हाला 2-3 वेळा बोललो असेल मगाशी, आपल्या फळांची साईज खूप अतिउत्तम वाटली. म्हणजे तुमचं ते पाण्याचं नियोजनाचा भाग असेल, म्हणजे पाणी कमी जरी असेल तर योग्य वेळेत देत असाल तसाच हा परिणाम असेल.
अतिउत्तम वाटले. हम्म, हम्म.
साईज खूप चांगली वाटली.
साईज खूप चांगली वाटली.
हां.
त्यानंतर आपण पिकवायच्या पण सिस्टीम मग अशी साहेबांनी पण सांगितलं की आता तुम्ही
हां.
नॅचरल पद्धतीनं
नॅचरल पद्धतीनं पिकवलं पाहिजे आणि विक्रीसाठी पण तुम्ही सांगितलं तर आम्ही सॉफ्टवेअर बनवतो, वेबसाईट बनवतो.
विक्रीची व्यवस्था शेतकऱ्यांनी स्वतः निर्माण करावी ह्या वैयक्तिक मताचा मी आहे.
नाही.
दलाल किंवा व्यापारी यांच्यापासून जी शेतकऱ्याची पिळवणूक होते ती शेतकऱ्यांनी स्वतःची विक्रीची व्यवस्था निर्माण केली, मार्केटमध्ये स्थान निर्माण केलं तर अगदी प्रॉफिट रेशो आहे तो शेतकऱ्यांना नक्कीच वाढेल.
हा हा नक्कीच वाढेल.
हं.
कारण की ज्या लोकांनी गुत्त्या बागा दिल्यात, मग तुम्हाला मी ते फोटो पण व्हिडिओ पण दाखवले, ज्या लोकांनी गुत्त्या बागा दिल्यात त्यांचा चांगला जो माल आहे शलका माल व्यापाऱ्याने पुढं पाठवला आणि राहिलेला जो बिना पाडाचा लहान लहान माल आहे तो पिकवून सांगोल्यासारख्या बारक्या तसा लहानच बाजार आहे आमचा सांगोल्याचा, तिथं तो 72-76 रुपये किलोप्रमाणे गेलाय, जो की तो पूर्ण प्लॉट 50 रुपये किलोप्रमाणे व्यापाऱ्याने घेतलेला असतो.
हं. बरोबर.
तर प्रत्येक माझं पण शेतकऱ्यांना आव्हान राहील की तुम्ही किती पिकवा पण जास्तीत जास्त व्यापाऱ्याला द्या. मी म्हणणार नाही की सगळ्याला ते विकणं शक्य होईल, पण तुम्ही कमीत कमी 500 किलो टन, 2 टन, 4 टन तुम्हाला जितकं जमते तितकं स्वतः विक्री केली तर 100% पैसे मिळतात.
हं. बरोबर.
आजच आता सध्या मी 200, 250, 300 रुपये किलोप्रमाणे आंबे विकतोय. त्यासाठी तुम्हाला मी माझं पॅकिंग सिस्टीम पण दाखवली किंवा पिकवायचं पण दाखवलं.
हा, बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आज तुम्ही जे काही इथे येऊन आम्हाला गायडन्स केलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि त्याचबरोबर आता इथं नवीन लागवड करण्यासाठी अमरावतीवरून आणि सांगलीवरून पण काही ते शेतकरी आलेत. तर काका जर थोडंसं पुढे या.
मी नरेंद्र बागडे, अमरावती.
तर आता सर्वप्रथम मला सांगा, तुम्ही आता कुठून आलाय?
अमरावतीवरून आलो मी, प्रॉपर अमरावती.
बरं, किती जण आलाय?
आम्ही 3 लोक आलो अमरावतीवरून.
बरं, इथला पत्ता तुम्हाला कोणी दिला?
तुमचे सर मी व्हिडिओ बघितले, व्हिडिओ लगभग 50-50 व्हिडिओ बघितलेच असेल लगभग.
ओके, बरं बरं,
आता सर तुम्हाला 2-3 वेळा कॉल केला मी, म्हणलं तुम्ही आमच्या नर्सरीमध्ये या, इथला तुम्ही बघा तुमच्या समक्ष डोळ्यांनी, त्यावेळेस तुम्हाला ते कळेल काहीतरी.
हां, बरं
आता फोनवर काही कळणार नाही एवढं, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या नर्सरीपर्यंत आलो.
बरं, हो,
आणि विशेष म्हणजे आमच्या एरियामध्ये 4-5 प्लॉट तुमच्या नर्सरीचे आहेत अमरावतीमध्ये.
अमरावतीमध्ये. हां, आता इथं तुम्ही आलाय, तुम्ही रोपं पाहिली का?
तर पण हां, रोपं पाहिले ना, रोपं आता काय समोर नाही दाखवली नाही तुम्ही.
कधी पाहिली? नाही, पण मी दाखवली का रोपं? अगोदर तुम्हाला कुठे घेऊन गेलो?
पहिले आम्हाला बाग दाखवला तुम्ही पूर्णपणे, लागवडीची माहिती कळाली,
लागवडीची माहिती तुम्हाला कळाली? तुम्ही ज्या काही शंका विचारल्या त्याची माहिती कळाली?
त्याची माहिती मिळाली.
काय काय इथं आल्यानंतर नवीन काय काय माहिती मिळाली तुम्हाला?
म्हणजे आपण अंतर किती ठेवलं पाहिजे, छाटणी केव्हा करायला पाहिजे, त्याचं पाण्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, ह्या गोष्टी इथे आल्यानंतर कळल्या आम्हाला.
हां हां हां, म्हणजे एवढं लांबून आले तर समाधान मिळतं की हेलपाटा वाया गेला तुमचा?
बिलकुल बिलकुल नाही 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 बिलकुल समाधान झालं आम्हाला.
समाधान मिळते. तुमचं काय?
मी रामेश्वर मुळे अमरावतीवरून आलो.
हां, जरा थोडंसं पुढे अलीकडे.
अमरावतीवरून आलो.
हां, तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
बागेचे लागवड्यापासून तर नियोजन, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन सगळं आणि प्रत्यक्ष इथं आल्यानंतरच ते पाहायला मिळालं.
हां, बरं,
असं फोनवरून वगैरे नाही नाही.
ह्या गोष्टी फोनवर तुम्हाला कळाल्या असत्या का? त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना माझं मी सांगतो, तुम्ही कुठूनही रोपं घ्या, जिथून तुम्ही रोपं घेता तुम्ही स्वतः जावा, प्रत्यक्षात बघा, माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा म्हणून आपण नेहमी सांगत असतो. तर असंच जर विविध तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला लागवड करायची असेल त्यांनी सर्वप्रथम अगोदर या आमच्या बाग बघा, सगळं व्यवस्थापन बघा आणि त्यानंतर आमच्या रोपं घ्यायचे ना घ्यायचे तो तुमचा प्रश्न आहे. किमान माहिती घेऊन जावा आणि तुमचा प्लॉट चांगला करा. धन्यवाद.